Hi friends, welcome to Swara Magic Kitchen. आज मी मस्त अशी ज्वारीची शेव करणार आहे. ती खायला एकदम छान कुरकुरीत लागते आणि हेल्दी पण आहे. त्यासाठी दोन कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये लाल तिखट पावडर, मीठ, तीळ, ओवा, अर्धा चमचा आलं लसणाचं पेस्ट घालून हे सगळे मसाले पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये बिलकुल हळद पावडर वापरायचं नाही आहे. हे सगळे मसाले एकजीव झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून पीठ मऊसूद मळून घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ असल्यामुळे पाणी पण कमीच लागतं. पीठ जास्त घट्टसर मळायचं नाही आहे आणि दहा मिनटं वगैरे भिजत ठेवायचं नाही आहे. लगेचच शेव करायला घेऊया. त्यासाठी शेवायच्या पात्राला आतून तेल लावून घेतल्यानंतर पिठाचा एक गोळा त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. दुसरीकडे मी गॅसवर कढईमध्ये छान तेल छानपैकी गरम झालेलं आहे. तेल गरम झाले की गॅसचा फ्लेम लो करून तेलामध्ये शेव टाकून घेणार आहे. शेव टाकल्यानंतर दोन मिनटं आलटून पलटून दोन दोन मिनटं शेव तळून घ्यायचा आहे. लालसर रंग आला की छानपैकी शेव काढून घेते. अशाच प्रकारे सगळे शेव तळून घेणार आहे. शेव पूर्णपणे थंड झाल्यानंतर ते हवाबंद डब्यामध्ये दहा पंधरा दिवस टिकतात. आता तर उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्यामुळे मुलांना स्नॅक्स म्हणून करून द्यायला ही छान रेसिपी आहे आणि तेलकट पण नाही आहे. नक्की ही रेसिपी तुम्ही करून बघा.